वणी शहरात चोरीचे सत्र मोठ्या प्रमाणात वाढले. दीड महिन्यात एकाच घरी दुसऱ्यांदा 75 हजाराची चोरी. वणी शहरात गेल्या 6 महिन्यापासून मोठ्या प्रमाणात चोरीचे सत्र वाढले. ठिकठिकाणी घरफोडी झाली. त्यामुळे वणी शहरातील नागरिकात मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली आहे. वाढत्या घरफोडीमुळे वणी पोलिसांच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. चोर घराला कुलूप लावलेल्या घरात प्रवेश करून दागदागिने वर रक्कम घेऊन लंपास होतात. फिर्यादी लोक रिपोर्ट देतात, परंतु वणी पोलीस स्टेशनकडून आउटपुट काही निघाल्यामुळे लोकांमध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी आहे. त्यामुळे वणीचे ठाणेदार गोपाल उंबरकर यांनी ॲक्शन मोडमध्ये येणे आवश्यक आहे. ठाणेदार वणीकडून वणीकर जनतेला खूप अपेक्षा आहेत, परंतु रात्री चोरी करून गेलेल्या चोरट्यांना पकडण्यास पोलिसांना अपयश मिळत असल्यामुळे चोरट्यांना पोलिसांचा धाक उरलेला नाही असे दिसून येते. मागील 31 मे 2025 रोजी टू व्हीलरचे मेकॅनिकल शेख मोबिन शेख सलाम बाहेरगावी गेली असताना डाव साधून त्यांचे घर चोरट्याने फोडले. त्यावेळी त्यांचे घरातील 3 तोळे सोन्याचे चंपाकंठी हार, अर्ध्या तोळ्याची अंगठी, सोन्याचे कानाचे डूल इत्यादी लाखो रुपयांचा ऐवज लंपास केला. त्यावेळी त्यांनी वणी पोलीस स्टेशनला जाऊन रीतसर रिपोर्ट दिला, परंतु पोलिसांना दीड महिन्यानंतरही चोर गवसले नाही. त्यामुळे जनतेमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. पोलिसांची कारवाई त्यांच्या पद्धतीने सुरूच आहे. त्यानंतर परवाला 27 जुलै रोजी शेख मोबिन शेख सलाम आपल्या कुटुंबासमवेत आदिलाबादला नातेवाईककडे गेले होते. आदिलाबादवरून ते कुटुंबासमवेत दिनांक 29 जुलै रोजी सकाळी 9 वाजता काळे लेआउटमधील घरी आले असताना दरवाजाचे कुलूप फोडून असल्याचे निदर्शनात आले. विशेष म्हणजे इंटरलॉक सुद्धा काढून असल्याचे दिसले. लगेच त्यांनी नातेवाईक मित्रांना सांगितले. तोपर्यंत बरेचसे पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी एकच गर्दी केली होती. याबाबतची खबर पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घरी येऊन पाहणी. एलसीबीचे एपीआय पेंढकर साहेब, जमादार सुधीर पांडे, जमादार टोंगे यांनी पाहणी केली. पोलिसांनी रीतसर पंचनामा केला. त्यानंतर पीएसआय धीरज गुलाने यांनी सुद्धा शेख मोबिन यांच्या घरी जाऊन घराभोवतालची पाहणी केली. मोबिन शेख यांनी चोरट्यांनी त्यांचे घरी असलेले 75,000 रुपये चोरल्याची माहिती दिली. लगेच त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन रीतसर रिपोर्ट दिला.
दरम्यान मोबिन शेख यांनी व वार्डातील 10 ते 15 लोकांनी स्त्री पुरुषासह पोलीस स्टेशनला जाऊन वणीचे कार्यकुशल उपविभागीय पोलीस अधिकारी गणेशजी केंद्रे यांची प्रत्यक्ष भेट घेतली आणि दोनदा झालेली घटना कथन केली. त्यावर गणेश केंद्रे साहेबांनी मागील चोरट्याबद्दलची थोड्याफार प्रमाणात सुगावा लागल्याची माहिती दिली. पोलिसांचा तपास अजूनही सुरू असल्याची माहिती दिली. वणी पोलिसांनी अज्ञात चोराविरुद्ध नुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास अधिकारी मारुती पाटील हे करीत आहे. प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News 24 aapki awaz.
देखने वाला है कोई ना कोई.
तो उनको सामने से बोलते कैसे
देख के वाला है.
पहले खुली है वो
इनके घर में नहीं है बोल के इनको कैसे मालूम ये बोलो.
हम पहले पता कर लेते हैं यहाँ कि भैया कोई नहीं, इधर से उधर से घूम के एकदम फोड़ते नहीं, वो पहले कंफर्म कर लेते कि अंदर कोई नहीं गिरा
देख के करके गए होंगे वो शाम के टाइम में नजर मार के कौन सा घर बंद है.
हाँ, मिले वाले हैं बोल के.
हुआ, एकदम दूसरा नहीं।
एकदम वाले इससे पहले के चोर थे. वो जो पहले के चोर थे ना, वो घर चेक करते गए थे, इधर चेक करके उधर चेक करके पूरे घर चेक करे और जो बंद घर दिखा वो फोड़े थे पहले वाले.
वो हमला कर देते, वो हमला कर देते।
अभी दूसरे वाले ने बाकायदा पीछे से आके करे वाला काम है.
किया कि भाई घर पे कोई नहीं है, घूम के चादर के बाकायदा।
मिले वाले.